नमस्कार, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, ओवी शांत झोपलेली असते. ऋषिकेश तिला थोपटत असतो. त्याचवेळी जानकी तिथे येते. ऋषिकेश म्हणू लागतो, जानकी अगं बघ ना, आपलं बाळ किती शांत झोपलं आहे. खरंच हिला शांत झोपलेलं पाहून मनाला अगदी शांतता वाटत आहे. जानकी अगं खरं सांगू का, गेले कित्येक दिवस मन अगदी अस्वस्थ वाटत होतं. वाटत होतं की माझ्या ओवीला यावर्षीची दिवाळी दरवर्षीप्रमाणे साजरी करता येईल की नाही. परंतु आज ज्यावेळी ओवी फटाके वाजवत होती त्यावेळी मात्र मनाला शांतता वाटली. आज कित्येक दिवसानंतर मी माझ्या ओवीच्या चेहऱ्यावर असा आनंद पाहिला. ओवीला फटाके वाजवत असताना, तिला आनंद मिळत असताना मला खरंच खूप बरं वाटलं आणि आज माझं बाळ अगदी निवांत झोपलं आहे. खरंच एक बाप म्हणून आज माझा विजय झाला आहे. एक बाप म्हणून मी आज जिंकलो आहे जानकी. तर जानकी ऋषिकेशला म्हणू लागते, ऋषिकेश तुमचं अगदी खरं आहे, एक बाप म्हणून तुम्ही जिंकलाच आहात, परंतु ऋषिकेश एक मुलगा म्हणून, एक भाऊ म्हणून तुम्हाला जिंकायला हवं असं तुम्हाला नाही का वाटत? आता मात्र ऋषिकेश शांतच होतो. जानकी म्हणू लागते, ऋषिकेश अहो एकदा तरी विचार करा ना, ज्याप्रमाणे तुम्ही एक बाप म्हणून जिंकलात त्याप्रमाणे प्रत्येक नात्यांमध्ये तुमचा विजय व्हावा असं नाही का वाटत तुम्हाला? ऋषिकेश म्हणतो, जानकी तू असं का बोलत आहेस? जानकी म्हणते, ऋषिकेश आज तुम्ही ओवीच्या समोर जे काही वागलात ते मला पटलं नाही आहे, ते योग्य नव्हतं. ऋषिकेश म्हणू लागतो, जानकी त्यामध्ये अयोग्य असं काहीच नव्हतं. ती लोकं आपल्याशी खोटं बोलू शकतात जानकी, परंतु मला खोटं बोलता येत नाही. माझं असं आहे, जे काही खरं आहे ते मी बोलून दाखवणार, मग ते चांगलं असो किंवा वाईट, त्याबद्दल मला काहीच फरक पडत नाही, परंतु जे खरं आहे तेच मी बोलणार. जानकी म्हणते, ऋषिकेश तुमचं बोलणं मला मान्य आहे, तुम्ही बोलत आहात ते मला पटत आहे, परंतु ऋषिकेश तुम्ही आज ओवीच्या समोर बोललात ते योग्य नाही. ओवीने आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या मनामध्ये आणि आपल्या पेंटिंग बुकमध्ये चित्र रेखाटलं आहे आणि ते चित्र आपल्याला पुसता येणार नाही. आपण कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा ते चित्र पुसू शकत नाही आणि आपण ते पुसायचंही नाही. ऋषिकेश म्हणू लागतो, जानकी अगं तू त्यांचा का विचार करतेस? त्यांनी आपल्याशी ज्याप्रमाणे वागलेत ते तू विसरली नाहीयेस का? जानकी अगं तू काळजी करू नकोस, मी माझ्या मुलीच्या बाबतीत असं काहीही होऊ देणार नाही. जानकी म्हणते, ऋषिकेश जर आपण असंच वागत राहिलो आणि आपण ओवीच्या समोर असंच बोलत राहिलो तर तिच्या मनावर, तिच्या त्या पेंटिंगवर काय परिणाम होतील? ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी असं काहीही होणार नाही. मी माझ्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ देणार नाही. तिला एका गोष्टीची जाणीव असलीच पाहिजे. चार लोक असत्य बोलण्यापेक्षा दोन सत्य लोकांच्या बाजूने असणं कधीही योग्य. दोन लोक आपल्या बाजूला असली तरी काहीच हरकत नाही, मग ते तिचे आई वडील, त्या व्यतिरिक्त कोणीही तिचं असू शकत नाही. कारण आई वडीलच असे आहेत की ते तिला समजून घेऊ शकतात, ते तिला लहानाचं मोठे करू शकतात, तेच तिच्यावर चांगले संस्कार करू शकतात. एवढंच काय तर तेच तिला चांगली वागणूकही देऊ शकतात आणि महत्त्वाचं म्हणजे कधीही तिला सावत्रपणाची जाणीव नाही देणार.
कधीही तिला तिचे सावत्र आईवडील आहोत असं कधी म्हणणारही नाहीत. तर जानकी म्हणू लागते, ऋषिकेश तुम्ही असं का बोलत आहात? ऋषिकेश म्हणू लागतो, जानकी तुला सगळं काही माहीत आहे. जानकी म्हणते, हो ऋषिकेश मला माहीत आहे, परंतु ओवीच्या मनामध्ये आपण असे शब्द नाही भरवू शकत. आज ओवीच्या समोर जर आपण असे वागलो तर आपण तिला काय संस्कार देणार आहोत, तिला पुढे जाऊन काय सांगणार आहोत? ऋषिकेश, अहो ती लहानाची मोठी त्या कुटुंबामध्ये झाली, लहानपणापासूनच तिने संपूर्ण कुटुंब एकत्र पाहिलं आहे आणि आज ते कुटुंब असं विखुरलं गेलेलं आहे, मग तिचं मनही विखुरलं जाऊ शकतं. ऋषिकेश म्हणतो, जानकी माझ्या मुलीच्या मनावर मी परिणाम होऊ देणार नाही, परंतु जानकी असत्यापेक्षा सत्य तिला कळणं खूप महत्त्वाचं आहे. पुढे जाऊन या सगळ्या गोष्टीचा खुलासा होण्यापेक्षा आता जर तिला कळालं की आपली माणसं कोण आणि परकी कोण तर ती योग्यच आहे आणि त्यामुळे तिचे आयुष्य पुढे सुरळीत आणि एकमार्गी होऊ शकतं. जानकी तेच मी तुलाही सांगत आहे. जानकी या सगळ्या गोष्टींचा विषय सोड आणि आता आपला विचार कर. जानकी तू असा कसा त्यांचा विचार करू शकतेस? अगं तू विसरली आहेस का? तू नानांची एवढी सेवा केलीस, नानांना काय हवं काय नको ते सर्व काही पाहिलंस. एवढंच काय तर त्या घरातील प्रत्येकाची तू आवडनिवड जपत राहिलीस, परंतु त्या घराने तुला काय दिलं? अगं तुझ्यावर साधा विश्वासही दाखवला नाही आणि तुला घराबाहेर काढलं. अगं ओवीचाही त्यांनी विचार केला नाही. त्या लहानग्या ओवीला पुढे काय भोगावं लागेल याचाही त्यांच्या मनात विचार आला नाही आणि कुठलाच विचार न करता त्यांनी तुला घराबाहेर काढलं. अगं प्रत्येक दिवाळीमध्ये तुझ्या हातचे पदार्थ खाण्यासाठी प्रत्येकजण आतुर असायचे, परंतु त्याही गोष्टीची त्यांनी जाण नाही ठेवली आणि तुला मात्र घराबाहेर काढताना त्यांच्या मनात कुठलाच विषय नाही आला. आणि जानकी तूही त्याच घराचा विचार करत आहेस का? तर जानकी म्हणू लागते, ऋषिकेश ते कुटुंब आपलं आहे, आज विखुरलं गेलं असलं तरी एक ना एक दिवस एकत्र येणारच आहे. ऋषिकेश म्हणू लागतो, जानकी बस. अगं तू फक्त त्यांचा विचार करतेस, प्रत्येक वेळी तू मला सुनावतेस, प्रत्येक वेळी तू मला समजावण्याचा प्रयत्न करतेस, परंतु एकदा तरी त्यांचा विचार केलास का? एकदा तरी माझ्या मनाचा विचार केलास का? अगं त्यांच्या अशा वागण्यामुळे मला किती त्रास झालाय याचा तू विचार केलायस का? परंतु बस जानकी, अगं तू त्यांचा विचार करतेस कारण तू जानकी आहेस, मी जानकी नाही, मी ऋषिकेश आहे. त्यामुळे जानकी यापुढे मला त्यांच्याबद्दल तू काहीही सांगू नकोस, आता बस झालं. असं म्हणत आता ऋषिकेश झोपी जातो. जानकी विचार करू लागते, या सगळ्यातून काय मार्ग काढावा हा जानकीच्या मनात विचार चालू असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी पाहायला मिळतं आता ऋषिकेश पुस्तक वाचत असतो तर जानकी आता ओवीची बॅग आवरत असते. जानकी ऋषिकेशला म्हणू लागते, ऋषिकेश अहो तुम्ही तरी ओवीला सांगत जा तिला आवरायला, ती तर काहीच आवरून ठेवत नाहीये. असं म्हणत जानकी आता ओवीची बॅग आवरून ठेवते आणि ऋषिकेशला म्हणते, काय मग तुम्ही काय करत आहात, एवढं मग्न होऊन कशाचं पुस्तक वाचत आहात? तर ऋषिकेश म्हणतो, अगं खूप छान पुस्तक आहे, सकाळी साफसफाई करताना सापडलं, म्हटलं थोडा वेळ वाचावं आणि म्हणूनच पुस्तक वाचत आहे. तर जानकी म्हणते बरं ठीक आहे. आता जानकी ऋषिकेशसाठी चहा घेऊन येते आणि ऋषिकेशला म्हणते चहा पिता पिता पुस्तक वाचू शकता. ऋषिकेश म्हणतो नाही जानकी, अगं मला चहा नको आहे. जानकी म्हणते काय? अहो दोन कप चहा पिल्याशिवाय तुमच्या दिवसाची सुरुवात होत नाही. आलं टाकलेली वेलची पूड असलेली चहा तुम्हाला दोन वेळा लागते आणि त्यावेळेस कुठेतरी तुमच्या दिवसाची सुरुवात होते आणि आज चक्क एकदा कोरा चहा प्यालात आणि तुमच्या दिवसाची सुरुवातही झाली. ऋषिकेश म्हणू लागतो हो जानकी, आता या गोष्टींची सवय करून घ्यावीच लागणार आहे, कारण शेवटी काटकसर खूप महत्त्वाची आहे. अगं मी जर एक वेळ चहा नाही प्यालो तरच एक कप दूध वाचणार आहे ना. तर जानकी विचारते काय तुम्ही एक कप दुधाचा विचार करत आहात ऋषिकेश? तर ऋषिकेश म्हणतो हो जानकी. तर जानकी म्हणते ऋषिकेश आज सकाळी तुम्ही दाढीही खरीच केली आहे, बाहेर गेलाच नव्हता. ऋषिकेश विचारतो काय झालंय, काही चुकलंय का? जानकी म्हणते नाही ऋषिकेश. ऋषिकेश म्हणतो जानकी अगं तुला माहीत आहे का आज मी चक्क ऐंशी रुपये वाचवले आहेत. जानकी म्हणते ऋषिकेश असं का बोलताय तुम्ही? ऋषिकेश म्हणतो जानकी आपल्या हाती जोपर्यंत काम मिळत नाही तोपर्यंत काटकसर तर महत्त्वाची आहेच ना. तर जानकी म्हणते ऋषिकेश काटकसर करणं वेगळं आणि सेव्हिंग करणं वेगळं. ऋषिकेश म्हणतो जानकी मला माहीत आहे, परंतु शेवटी आता आपल्याजवळ बक्षिसाची रक्कम आहे, परंतु जोपर्यंत काम मिळत नाही तोपर्यंत ती रक्कम कामी येऊ शकते आणि म्हणूनच ते पैसे काटकसर करणं खूप महत्त्वाचे आहेत. जोपर्यंत नोकरी मिळत नाही तोपर्यंत ते पैसे आपल्यासोबत असावेत आणि म्हणूनच आता काटकसर करायला हवी. तर जानकी म्हणते बरं ठीक आहे, परंतु आता या एक कप चहाचं काय करायचं आहे? कारण हा एक कप चहा बनवण्यासाठी माझा अर्धा कप दूध एवढंच काय तर वेलची पूड, साखर, चहापत्ती आणि महत्त्वाचं म्हणजे गॅस वाया तर गेलाच आहे ना. ऋषिकेश म्हणतो बरं ठीक आहे, हा चहा मी घेतो. असं म्हणत आता जानकी ऋषिकेशला तो चहा देते. तर ऋषिकेश चहा घेत असतो तर जानकी ऋषिकेशला म्हणू लागते ऋषिकेश एवढा विचार करू नका, आत्ता आपल्याजवळ आहेत ना पैसे. ऋषिकेश म्हणतो हो जानकी, परंतु पैसे संपायला वेळ नाही लागत, परंतु गरिबी लोटायला वेळ लागतो. या गरिबीमध्ये मी खूप काही शिकलो आहे. खिसा रिकामी असताना पाठ फिरवणारी माणसंही पाहिलीत, परंतु याच परिस्थितीमध्ये पाठिंबा देणारी माणसंही मी पाहिली आहेत. मगाशी पुलंचं एक सुंदर वाक्य मी वाचलं आहे, भरलेला खिसा माणसांना जग दाखवतं, परंतु तोच रिकामी खिसा या जगातील माणसं दाखवतो. आता मात्र जानकी शांतच होते. ऋषिकेश चहा पित असताना तिथे ओवी येते आणि म्हणू लागते माझी बॅग, माझी बॅग कुठे आहे? जानकी म्हणते जागेवरच आहे, कारण कसं आहे ना, तू जो काही पसारा करून ठेवला होतास तो सगळा पसारा मी आवरून तुझी बॅग पुन्हा एकदा जागेवरच ठेवली आहे. तर आता ओवी बॅग घेते आणि म्हणू लागते आई आणि बाबा मी तुम्हाला एक सांगायलाच विसरले. तर आता जानकी विचारते काय झालं आहे ओवी? तर ओवी म्हणते टीचरने स्कूलमधून एक लेटर दिलं होतं तुमच्यासाठी आणि ते लेटर मी तुम्हाला द्यायलाच विसरले. असं म्हणत आता ओवी जानकीजवळ ते लेटर देते. तर जानकी म्हणू लागते अगं दिवाळीच्या सुट्ट्याही संपत आल्या आहेत आणि आता तू हे लेटर माझ्याकडे देतेस. तर ओवी म्हणते अगं आई मी विसरले होते. असं म्हणत आता ओवी लेटर देते.
ओवी तिथून निघून जाते. तर आता जानकी ज्यावेळी लेटर वाचते त्यावेळी मात्र जानकी शांतच होते. ऋषिकेश विचारतो, जानकी काय झालंय? तर जानकी म्हणू लागते, ऋषिकेश, ओवीच्या स्कूलमधून लेटर आहे. ओवीची स्कूलची फी आपल्याला भरायची आहे. दिवाळीनंतरची जी काही फी आहे सेकंड टर्मची ती आपल्याला भरायची आहे, परंतु स्कूल चालू होण्याअगोदरच फी भरायला त्यांनी सांगितली आहे. ऋषिकेश म्हणू लागतो, बरं ठीक आहे, आपल्याजवळ जे पैसे आहेत त्यातून आपण ओवीची फी भरूच. जानकी म्हणू लागते, बरं दिवाळीच्या अगोदरच आणि पैसे संपायच्या अगोदरच त्यांनी फी भरायची आठवण आपल्याला केली, नाहीतर ऋषिकेश आपण काय केलं असतं. ऋषिकेश म्हणतो, काळजी करू नकोस जानकी, अगं आपल्याला जे मी पैसे मिळालेले आहेत त्यातून आपण ओवीची फी नक्कीच भरू शकतो. जानकी म्हणते, हो ऋषिकेश, त्यातून आपण फी तर नक्कीच भरू शकतो, परंतु अजून हे की पैसे संपण्यासाठी एखादं संकट दारात उभं राहिलं नाही म्हणजे मिळवलं. आता त्याचवेळी ऐश्वर्या आता जानकी आणि ऋषिकेशच्या घरी आलेली असते. ऐश्वर्या वेश बदलून तिथे आलेली असते. जानकी आणि ऋषिकेशचं बोलणं चालू असतं. तर त्याचवेळी ऐश्वर्या आवाज देत म्हणते, मी आहे का घरात? तर जानकी म्हणते की हो, आपण कोण आहात? तर ऐश्वर्या म्हणू लागते, मी सफाई कामगार, आज दिवाळीनिमित्त दिवाळी घेण्यासाठी आली आहे, काही दिवाळी मिळेल का? तर जानकी म्हणू लागते की हो. आता ऋषिकेश जानकीला म्हणतो, आत्ताच तू म्हणालीस आणि आता बघ कोणीतरी आलं दिवाळीसाठी. तर जानकी म्हणते, बरं ठीक आहे, मी त्यांना दिवाळीसुद्धा देते आणि थोडा फराळही देते. ऋषिकेश म्हणतो, बरं ठीक आहे. तर आता ऐश्वर्या आवाज देत म्हणते की येताय ना ताई? तर जानकी म्हणते की हो हो येतच आहे. आता जानकी बाहेर येते आणि ऐश्वर्याला फराळ आणि पैसे देत म्हणते, मावशी हे घ्या. तर आता ऐश्वर्या नाटक करत जानकीला आशीर्वाद देत म्हणते, खरंच आजकाल एवढं कोणीही करत नाही आणि तुम्ही ते केलं आहे, तुमच्या आयुष्यात नक्कीच सुख येईल. असं म्हणत आता ऐश्वर्या नकळतपणेच जानकीला आशीर्वाद देते आणि तिथून निघून जाण्याअगोदरच ऐश्वर्या जानकीला म्हणू लागते, मला अजून काही घरांमध्ये दिवाळी घेण्यासाठी जायचं आहे, मी माझी ही टोपली इथे ठेवली तर चालेल का? जानकी म्हणते, हो चालेल ना. असं म्हणत जानकी ऋषिकेश आवाज देतो म्हणून आतमध्ये निघून जाते. तर ऋषिकेशला जानकी म्हणू लागते, काय झालंय हो? ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं जे काही पैसे होते ते आता ओवीच्या शाळेमध्ये भरावे लागणार आहेत. जानकी ऋषिकेशला म्हणू लागते, ऋषिकेश पुढे काय करायचं आहे? ऋषिकेश म्हणू लागतो, जे आता कुस्तीच्या वेळी केलं होतं तेच, पुन्हा एकदा जिद्दीने उभं राहायचं, पुन्हा एकदा मेहनतीने पैसे कमवायचे. दुसरीकडे ऐश्वर्या स्वतःला शाबासकी देत म्हणते, खूप छान, आता यापुढे नक्कीच तू चांगली ॲक्टर होऊ शकतेस मावशी. असं म्हणत ऐश्वर्या स्वतःला शाबासकी देऊन तिथून निघून जाते. तर दुसरीकडे ऋषिकेश जानकीला म्हणू लागतो, जानकी तू काळजी करू नकोस, पुन्हा एकदा आपण जोमाने काम करू आणि पैसे कमावू. यातील पाच हजार तू घर खर्चासाठी ठेव, मला माहीत आहे पाच हजारामध्ये घर खर्च होणं शक्य नाही, परंतु आता ओवीची तर फी भरावीच लागणार आहे. आणि जानकी मला एका कामानिमित्त बाहेर जावं लागणार आहे, कारण एका ठिकाणी मला कामासाठी बोलावलं आहे. आता बघू तिथे तरी सयाजीरावांची धमकी खरी ठरते की माझी जिद्द. तर जानकी म्हणू लागते, ऋषिकेश तुम्हीच जिंकणार आहात, कारण आत्तापर्यंत ऋषिकेश तुम्ही कधीही हरला नाहीत आणि सयाजीराव आपलं काहीही करू शकत नाही.
आणि ऋषिकेश, तुम्ही काळजी करू नका, माझ्या शुभेच्छा तुमच्यासोबत आहेतच आणि देवी आईचा आशीर्वाद तर तुम्हाला आहेच, त्यामुळे तुम्हाला ही नोकरी नक्कीच मिळणार आहे. दुसरीकडे ऐश्वर्याने त्या टोपलीतून आता सुतळी बॉम्ब आणलेले असतात. आता त्या सुतळी बॉम्बची दोरी आता ऐश्वर्या स्वतःसोबत एका झाडाखाली घेऊन जाते आणि म्हणू लागते, जानकी आणि ऋषिकेश, तुमच्या या सुखी संसाराला आज मी आहुती द्यायला इथे आलेच आहे. नाही जर तुमचा सुखी संसार आगीमध्ये भस्म केला तर नावाची ऐश्वर्या नाही, असं म्हणत आता ऐश्वर्या त्या सुतळी बॉम्बच्या दोरीला आग लावते. तर त्याचवेळी जानकी आणि ऋषिकेशला दिवाळीनिमित्त भेटण्यासाठी गुलाब आणि सगुणा तिथे आलेले असतात. आता मात्र ऐश्वर्याला काय करावं काहीच कळत नाही. ऐश्वर्या मनाशीच म्हणते, आता हे दोघे इथे काय करत आहेत? तर त्याचवेळी गुलाबदादा आता ऋषिकेशला आवाज देतात. ऋषिकेश म्हणू लागतो, जानकी अगं बघ कोण आलं आहे. तर जानकी म्हणते, गुलाबदादा आणि सगुणा तुम्ही? तर आता ऋषिकेश म्हणू लागतो, हो ते आम्हाला भेटण्यासाठी आले आहेत. गुलाबदादा म्हणतात, जानकी वहिनी अहो दिवाळीनिमित्त म्हटलं की तुम्हाला भेटावं आणि म्हणूनच सगुणाला घेऊन आलो आहे. तर सगुणा म्हणू लागते, खरंच खूप छान वहिनी, अहो खूप छान घर आहे तुमचं, आमच्या घरापेक्षाही मोठं. तर आता गुलाबदादा म्हणू लागतात, वहिनी आकाशकंदील आणि रांगोळी खरंच खूप छान आहे. तर जानकी म्हणू लागते, हो ना, मी आणि ओवीनेच रांगोळी काढली आहे. तर आता ऋषिकेश म्हणू लागतो, जानकी त्यांना असं दरवाजातच उभं ठेवणार आहेस का, अगं घे ना आतमध्ये. तर जानकी म्हणते, नाही नाही म्हणजे अहो दिवाळीमध्ये पहिल्यांदाच आपल्या नवीन घरी कोणीतरी पाहुणे आले आहेत, मग त्यांचा जय्यत स्वागत नको का करायला, असं म्हणत जानकी औक्षणाची तयारी करण्यासाठी आतमध्ये जाते. तर आता ऋषिकेश म्हणू लागतो, मी आलोच, असं म्हणत ऋषिकेशही निघून जातो. तर इकडे गुलाब म्हणू लागतो, सगुणा अगं नको ना गं असं बोलत जाऊस, कुठे काय बोलावं हे तुला कळत नाही का? काय बोलावं हे कळत नसेल तर माणसाने शांत राहावं. आता त्या दोघांची भांडणं सुरू असतात. ऐश्वर्या म्हणू लागते, आता तुम्ही दोघं तिथे का तडमडत आहात, का भांडत आहात, मरायचं आहे का फुकटचं, बाजूला व्हा. परंतु आता सगुणा आणि गुलाबचं भांडण चालू असतं. गुलाब चिडून बाजूला होतो. त्याचवेळी सगुणाचा लक्ष त्या बॉक्सकडे जातो. सगुणाला वाटतं की त्या बॉक्समध्ये मिठाई असावी आणि म्हणूनच ती गुलाबच्या नकळतच ती मिठाई घेण्यासाठी म्हणून तो बॉक्स उघडते. परंतु तोपर्यंत आता दोरीची आग बॉक्सपर्यंत आलेली असते. आता ज्यावेळी सगुणा बॉक्स उघडते त्यावेळी सगळीकडे आग लागते आणि आता फटाक्यांचा मोठमोठ्याने आवाज येऊ लागतो. आता या आगीमध्ये सगुणा मात्र होरपळून निघालेली असते. जानकी आणि ऋषिकेश जेव्हा बाहेर येऊन पाहतात त्यावेळी जानकी आणि ऋषिकेशला धक्काच बसतो, कारण सगुणा पूर्णपणे होरपळून निघालेली असते. तिच्या साडीला आग लागलेली असते. जानकी धावतच जाते आणि ब्लँकेट घेऊन येते आणि सगुणाला त्या आगीपासून वाचवते. आता मात्र ऐश्वर्याला धक्काच बसतो. तर लगेच जानकी, ऋषिकेश आणि गुलाब सगुणाला हॉस्पिटलला घेऊन येतात. आता लगेच डॉक्टर सगुणावर प्राथमिक उपचार करण्यासाठी सुरुवात करतात. तर जानकी आणि ऋषिकेश गुलाबला सावरतात. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, जानकी विचारते, सगुणा ठीक आहे ना? तर डॉक्टर म्हणतात त्यांची सर्जरी करावी लागेल. तर आता गुलाब विचारतो, किती खर्च येणार आहे? तर डॉक्टर म्हणतात की पन्नास हजार. आता जानकी आणि ऋषिकेश कोणताही विचार न करता ओवीच्या शाळेच्या फीसाठी राखून ठेवलेले पैसे सगुणाच्या ट्रीटमेंटसाठी भरतात. तर आता गुलाबदादा सगुणाला म्हणू लागतात, दादा आणि वहिनींनी ओवीच्या शाळेसाठी राखून ठेवलेले पैसे तुझ्या ट्रीटमेंटसाठी भरले आहेत. आता मात्र सगुणाला खूप वाईट वाटतं, तिच्या वागण्याचा तिला पश्चाताप होतो. तर जानकी आणि ऋषिकेश सगुणा आणि गुलाबला आधार देत म्हणतात, आम्ही आहोत तुमच्यासोबत. तर त्यानंतर जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश, तुम्ही माझ्या शब्दाखातर ओवीच्या फीचे सर्व पैसे आता सगुणाच्या फीसाठी भरले आहेत, मग आता आपण पुढे काय करायचं आहे? ऋषिकेश म्हणू लागतो, आता जानकी नवी सुरुवात. जानकी, तू माझ्यासोबत आहेस ना? आता जानकी ऋषिकेशला साथ देते. आता ऋषिकेश आणि जानकी नवी सुरुवात नक्की कोणती करणार हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.